मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की मधु दरीत पडलेली असते आणि आता ती जिवंत असणं अशक्य आहे म्हणून सर्व रत्नपारखी पूर्णपणे हादरलेले असतात. पोलिसांची टीम देखील कामाला लागलेली असते, परंतु त्यांनाही मधुची साधी डेड बॉडीसुद्धा सापडलेली नसते. तर इकडे रुक्मिणी काकू मधुच्या मृत्यूचे आरोप सिंधू आणि राघववर लावत असते. त्यानंतर सिंधू स्वतः मधुचा शोध घेण्यासाठी त्या दरीत उतरते आणि ती मोठमोठ्याने मधुला आवाज देऊ लागते. तेव्हाच आता एका तलावाच्या कडेला दगडावर मधु बेशुद्ध होऊन पडलेली असते. तर मधुला पाहून सिंधू खूपच खुश होते. ती लगेच मधुच्या जवळ जाते आणि तिचे श्वास चालू आहेत का, मधु जिवंत आहे का ते चेक करून पाहते. तर देवकृपेने मधु जिवंत असते. तिच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो. तर सिंधू तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला तिथे पाण्यातील मगर सिंधूच्या अगदी जवळ येत असते. ते पाहून सिंधू अजूनच घाबरते आणि हातातील काठी त्या मगरीवर मारत ती पुन्हा एकदा मधुला उचलून त्या पाण्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागते. तर तेवढ्यात राघव तिथे येतो आणि मधुला समोर पाहून तोही खुश होतो आणि मधुला उचलून सर्वजण आता दरीच्या बाहेर घेऊन येतात. तर इकडे बाहेर सर्व रत्नपारखी सिंधू राघवची वाटच पाहत असतात. तेवढ्यात ॲम्ब्युलन्स येते. राघव आणि सिंधू मधुला ॲम्ब्युलन्समध्ये टाकतात आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी निघतात. तेव्हा मधुची तब्येत खूप क्रिटिकल असते. ते पाहून सर्वजण मोठमोठ्याने रडू लागतात. तर सिंधू सर्वांना धीर देत असते. तर इकडे मधुला सिटी हॉस्पिटलमध्ये आणलं जातं. तिचा बी पी खूप लो झालेला असतो. तर डॉक्टर म्हणत असतात, यांना इंटरनल ब्लिडिंगसुद्धा होत आहे, लवकरात लवकर यांचं ऑपरेशन करायला हवं. त्यावर सिंधू म्हणते, ठीक आहे, तुम्ही ऑपरेशनची तयारी करा, मी आलेच. परंतु मध्येच रुक्मिणी काकू सिंधूचा हात पकडत म्हणते, आता काय तुला मधुला मारण्याचा विचार आहे का? मधुची अशी अवस्था करून तुझ्या आत्म्याला अजून शांती मिळाली नाही का? आज माझ्या सुनेची जी काही अवस्था आहे ना, त्याला फक्त तू जबाबदार आहेस. पण तुला काय फरक पडतो, कारण तू तर ठरवलं आहेस मधुराणीचा जीव घेतल्याशिवाय शांत बसायचं नाही. तुला तिचा बदला घ्यायचा ना, म्हणून तू हे सगळं करतीयेस. पण मी हे कदापि सहन करणार नाही. मी मधुराणीच्या शत्रूला तिच्यावर उपचार नाही करू देणार. तेव्हा ते ऐकून सिंधूला रुक्मिणी काकूचा खूपच राग येतो. ती म्हणते, मी एक डॉक्टर आहे आणि माझ्या बेडवर जो व्यक्ती पडलेला असतो ना, तो नाही तर माझा मित्र असतो ना माझा शत्रू, तो फक्त आणि फक्त माझा पेशंट असतो. डॉक्टर होण्याच्या अगोदर मी एक शपथ घेतली होती आणि ती शपथ मी आयुष्यभर विसरणार नाही. त्यामुळे आतमध्ये मी माझ्या पेशंटचा जीव वाचवण्यासाठी जात आहे, त्याचा जीव घेण्यासाठी नाही. परंतु तुम्ही माझा एक सेकंदही टाईम वेस्ट केलात ना, तर आतमध्ये जो पेशंट आहे त्याच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार असाल हे लक्षात ठेवा, असं सिंधू आता रुक्मिणी काकूला कडक शब्दामध्ये सुनावते. तेव्हा ते ऐकून काकूला तर घामच फुटतो. ती विचारते, तू आहेस कोण की मधूचे उपचार तूच करणार असं ठरवणारी? ही सगळी जबाबदारी तिच्या फॅमिलीची आहे. म्हणून काकू पुन्हा सिंधूला अडवू लागते. तेव्हा राघव मोठ्यानेच ओरडत म्हणतो की काकू थांब, हा निर्णय मीच घेतला आहे, त्यामुळे तू सिंधूला असं अडवू शकत नाही. तेव्हा काकू लगेच सिंधूचा हात सोडून देते. तर सिंधू मधूचं ऑपरेशन करण्यासाठी आतमध्ये जाते. तर इकडे बाहेर राघव हा खूप नाराज असतो. ते पाहून सिंधू राघवच्या जवळ जाते आणि त्याला धीर देत म्हणते की मधुताई खूप लकी आहेत की त्यांच्या जाण्याच्या भीतीने कोणीतरी इतकं अस्वस्थ होत आहे. असे व्यक्ती सगळ्यांच्याच नशिबात नसतात. राघव, मी तुम्हाला समजू शकते. आपल्या जवळच्या व्यक्तीला गमावण्याचं दुःख काय असतं हे मला चांगलंच माहिती आहे. पण माझ्यावर विश्वास ठेवा, मधुताईंना काहीच होणार नाही. कारण तुमच्या डोळ्यामध्ये मधुताईबद्दलचं दुःख, काळजी मला दिसत आहे. मी तुम्हाला शब्द देते, मी मधुताईंना पुन्हा तुमच्या डोळ्यासमोर सुखरूपपणे उभं करेन. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा राघव रडतच म्हणत असतो की मधूच्या या अवस्थेला मी जबाबदार आहे. तिला काही झालं तर मी स्वतःला कदापि माफ करू शकणार नाही. सिंधू प्लीज मधूला वाचव. सिंधू तिचे माझ्यावर खूप उपकार आहेत, असं म्हणत राघव रडतच सिंधूसमोर हात जोडत असतो, तिच्या पाया पडत असतो. तेव्हा राघवची ती अवस्था बघून सिंधूला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता मधूच्या ऑपरेशनच्या तयारीला सुरुवात होते. सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा काकू विचारते, राघव, विनू आणि सावी कुठे आहेत? अरे खूप वेळ झाला, ते दोघेजण दिसलेच नाहीत. तर सर्वजण घाबरतात. तर दुसरीकडे विनू खूप रडत असतो. तेव्हा सावी विनायकचे डोळे पुसत म्हणते, विनू दादा तू रडू नकोस ना, तुझी आई लवकर ठीक होईल. मी देवाकडे तशी प्रार्थना केली आहे, त्यांना काहीच होणार नाही. तेव्हा सावी आणि विनायक आई लवकर ठीक होऊ देत असं भिंतीवर लिहितात. तेव्हा ते पाहून सर्वांचेच डोळे आता पाणावलेले असतात. तर विनू आणि सावी एकमेकांना मिठी मारत खूप रडू लागतात. तर इकडे डॉक्टर आणि सिंधू खूप प्रयत्न करत असतात, परंतु मधूचं ब्लिडिंग मात्र थांबायला तयार नसतं. त्यामुळे सिंधू अजूनच घाबरलेली असते. मधू पूर्णपणे कोमात गेलेली असते. तिचे पल्स रेट, बी पी खूप कमी झालेला असतो. तेव्हा आता डॉक्टर सिंधूला म्हणतात की मला नाही वाटत आपण मधुराणीला वाचवू शकू. तेव्हा ते ऐकून सिंधू घाबरतच म्हणते, डॉक्टर तुम्ही असं निगेटिव्ह कसं बोलू शकता? आपल्याला प्रयत्न तर करायला हवेत ना. तेव्हा डॉक्टर म्हणतात, डॉक्टर सिंधू मी निगेटिव्ह नाही तर प्रॅक्टिकली बोलत आहे, कारण आपण एवढे प्रयत्न करूनही त्यांच्या तब्येतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सुधारणा आता दिसून येत नाही. मग पुढे आपण काय करणार आहोत? आता सगळं काही देवाच्याच हातात आहे. तेव्हा आता सिंधू पुन्हा एकदा प्रयत्न करून पाहते, परंतु मित्रांनो तेव्हाच अचानक मधूचे पल्स रेट पूर्णपणे बंद पडतात.
ती श्वास घेणं बंद करते आणि ते पाहून सिंधूला तर मोठा धक्काच बसतो. तिच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहू लागतात. काय करावं तिला समजत नसतं. तर ऑपरेशन करण्यासाठी आलेले बाकी डॉक्टर आणि नर्स लगेच बाहेर निघून जातात. सिंधूला काय करावं सुचत नसतं. ती पूर्णपणे हादरलेली असते. त्यानंतर इकडे डॉक्टर बाहेर येतात. त्यांना पाहून राघव विचारतो, डॉक्टर तुम्ही एवढ्या लवकर बाहेर कसे आलात? ऑपरेशन सक्सेसफुल झालं का? मधुराणी ठीक तर आहे ना? तेव्हा आता डॉक्टर म्हणतात, सॉरी राघव रत्नपारखी, आम्ही तुमच्या मधुराणीला नाही वाचवू शकलो. तेव्हा ते ऐकून सर्वजण हादरतात आणि मोठ्यानेच मधूच्या नावाने हंबरडा फोडत हॉस्पिटलमध्ये रडू लागतात. तेव्हा राघव डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर तुम्ही खोटं बोलताय ना? माझी मजाक करताय ना? मधूला काहीच होणार नाही, ती ठीक असेल, तुम्ही पुन्हा एकदा चेक करून पहा ना. तेव्हा डॉक्टर हे भांबावलेल्या राघवला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे सिंधू मधूच्या हर्टवर जोरजोरात पुश करून पाहत असते. तर दुसरीकडे रुक्मिणी काकू चिडूनच राघवची कॉलर पकडत म्हणते की हे सगळं ना तुझ्यामुळे झालं राघव, तुझ्यामुळे मधूचा मृत्यू झाला. ते ऐकून राघव खूप रडत असतो. त्याच वेळेला विनायक पळतच मधूच्या जवळ जातो आणि आई प्लीज उठ ना असं मोठमोठ्याने ओरडत असतो. तेव्हा विनूची ती अवस्था पाहून सर्वजण अजूनच रडू लागतात. तर सिंधू अजूनही प्रयत्न करत असते. ते पाहून डॉक्टर म्हणतात की सिंधू सोड आता, मधू is no more. परंतु तरीही सिंधू मात्र ऐकायला तयार नसते. ती तिचे प्रयत्न चालूच ठेवते. ती मधूला इलेक्ट्रिक शॉक देते आणि मित्रांनो, मोठा दैवी चमत्कार होतो. मधूचे पल्स रेट पुन्हा चालू होतात. ती श्वास घेऊ लागते आणि ते पाहून सर्वांच्या जीवात जीव येतो. सिंधूने अखेर मधूचा जीव वाचवलेलाच असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.